नमस्कार. एका आधार कार्डामुळे दोघांच्या घरात आधी उजेड होता, परंतु एकाच आधार कार्डाच्या चुकीमुळे दोघांच्याही घरात अंधार पसरला. श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय Breaking News Bharat T V आणि आजचा विषय आहे एकाच आधार कार्डला दोन मोबाईल नंबर लिंक करणे किती घातक किंवा महागाचे पडू शकते, याविषयीची विस्तृत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. श्रोत्यांनो, आजचा व्हिडिओ एका सत्य घटनेवर आधारित असून काही दिवसांपूर्वी या दोघांचीही योजना मंजूर झाली होती. बँकेत पैसेसुद्धा येणे सुरू होते, परंतु कालांतराने बँकेच्या खात्यात पैसे येणे बंद झाले. दोघांनीही तपासणी केली असता त्यांना असे लक्षात आले की त्यांच्या योजनेवर शासनाने अर्थातच बँकेने सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागाने तात्पुरती बंदी आणलेली आहे असे त्यांना समजले. श्रोत्यांनो, ही घटना आहे ठाणे जिल्ह्यातील एका कुटुंबाची. म्हणजेच एकाच आधार कार्डला दोन मोबाईल क्रमांक जॉईंट केल्याने असा एक विचित्र प्रकार समोर आलेला आहे. अशा प्रकारचे कुठलेही गैरवर्तन तुमच्यासोबत होऊ नये यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पाहणे अत्यंत आवश्यक आहे. श्रोत्यांनो, संताबाई नावाच्या एक वृद्ध अडुसष्ट वर्षीय ज्यांच्या नावावर श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना ही योजना मंजूर होती आणि दुसरीकडे त्यांचा पुतण्या रमेश जाधव याच्या नावावर सुद्धा संजय गांधी निराधार अनुदान योजना ही योजना मंजूर होती. श्रोत्यांनो, या दोघांनाही प्रति महिना तीन हजार असे एकूण एका महिन्याचे उत्पन्न किंवा अनुदान प्राप्त होत होते आणि हे दोघेही एकाच घरात एकत्र राहत होते आणि त्यामुळे एकच मोबाईल क्रमांक दोघांच्याही बँक खात्याला लिंक होता आणि विशेष म्हणजे त्यांचे बँक खाते देखील एकाच आधार क्रमांकाशी, म्हणजेच ज्या आधार कार्डला एकच मोबाईल क्रमांक लिंक आहे अशा पद्धतीने के वाय सी केलेले होते. श्रोत्यांनो, सुरुवातीला काही दिवस या दोघांनाही सुरळीत योजनांचे पैसे प्राप्त होत होते, परंतु सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान त्यांना पैसे येणे बंद झाले. अर्थातच रमेश आणि संताबाई या दोघांचीही योजना कायमस्वरूपी नाही तर तात्पुरती स्थगित करण्यात आली असे त्यांना बँकेत गेल्यानंतर कळाले आणि त्याचाच परिणाम म्हणून जी श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना संताबाई या ज्या लाभ घेत होत्या त्यांना पैसे येणे बंद झालेच, परंतु रमेश जो संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेत होता त्याला देखील त्याचे अनुदान प्राप्त होणे बंद झाले. त्यानंतर त्यांनी तहसीलीकडे धाव घेतली. तहसील कार्यालयात जाऊन त्यांनी त्यांचे D B T status check केले तेव्हा त्यांना लक्षात आले की डुप्लिकेट आधार ऑथेंटिकेशन असं ऑप्शन प्राप्त होत होतं किंवा दिसत होतं. याचाच अर्थ एकाच आधार कार्डवर दोघांचेही D B T log in असल्यामुळे किंवा एकाच आधार कार्डला दोघांचे डी बी टी ॲक्टिवेट केल्यामुळे असा घोळ निर्माण झाल्याची माहिती तहसील कार्यालयाकडून त्यांना प्राप्त झाली. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर एन पी सी आय हे जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती एकाच आधार कार्ड नंबरवर दोन वेगवेगळ्या योजनांचे डी बी टी ॲक्टिवेशन झाले असल्याने अशी अडचण निर्माण झाली होती. श्रोत्यांनो, एकाच आधार नंबरला दोन वेगवेगळ्या डी बी टी अकाउंट ॲक्टिवेशनमुळे बेश बेनिफिशरी डुप्लिकेट असं सिस्टममध्ये मान्य केलं जातं आणि दोन्ही लाभार्थ्यांवरती तात्पुरती बंदी आणली जाते किंवा त्यांना तात्पुरता योजनेचा लाभ दिला जात नाही किंवा प्राप्त होत नाही. आता श्रोत्यांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की यात चूक कोणाची होती. खरे पाहायला गेले तर संताबाई आणि रमेश यांची अर्थातच चूक नव्हती, तर अपुरे ट्रेनिंग घेतलेले अधिकारी, कॉमन सर्व्हिस सेंटरवाले किंवा अर्ज भरून देणारे, त्याचबरोबर काही प्रमाणात बँकेमधील कर्मचाऱ्यांची देखील यामध्ये चूक आढळून येते. कारण सामान्य नागरिक अशाच प्रकारे यांच्याकडे जाऊन अर्ज करतात किंवा त्यांना अशा प्रकारच्या विनंत्या करतात आणि गैरवर्तवणुकीमुळे किंवा गैरकामामुळे अशा चुका किंवा असे घोटाळे अधिकारी तथा कर्मचारी करू शकतात. श्रोत्यांनो, कधीकधी अर्जदारांकडून आधार क्रमांक चुकीचा लिहिल्यामुळे, टाईप केल्यामुळे, तर कधी मोबाईल क्रमांक चुकीचा किंवा लिहिल्यामुळे किंवा टाईप केल्यामुळे, तर कधी I F S C code सारखा असल्यामुळे डी बी टी सिस्टम किंवा N P C I portal एकाच लाभार्थी असल्याचे समजून Duplicate Beneficiary असे तुम्हाला त्या ठिकाणी दर्शवू शकते किंवा तसे ऑप्शन तुम्हाला दाखवू शकते. श्रोत्यांनो, ही घटना तुमच्यासोबत होऊ नये यासाठी उपाययोजना काय कराव्या त्याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. श्रोत्यांनो, सर्वात प्रथम तुम्ही W W W dot N P C I dot G O V dot in या वेबसाईटला भेट देऊन त्या ठिकाणी तुमचे D B T status एकदा ॲक्टिवेट आहे किंवा नाही हे तपासून घ्या. जर तुम्हाला मोबाईल ऑपरेटिंगमध्ये अडचणी येत असतील तर तुम्ही समाज कल्याण विभागात जाऊन अर्ज करून देखील रीट सर्टिफिकेशन करून घेऊ शकता. त्या ठिकाणी तुमचे स्टेटस चेक करून घेऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला योजना सुरळीत सुरू ठेवायची असेल तर एक आधार क्रमांक, एक मोबाईल क्रमांक आणि एक योजना या पद्धतीचा वापर करणे अत्यंत आवश्यक आहे किंवा याच पद्धतीचा वापर तुम्ही करावा. श्रोत्यांनो, कोणत्याही योजनेचा लाभ घेताना प्रथम जबाबदारी ही अर्जदाराची तर दुसरी जबाबदारी ही शासनाची असते. त्यामुळे सर्वात आधी आपण आपला अर्ज करताना किंवा योजनेचा लाभ घेताना योग्य प्रकारे माहिती दिली आहे का याची पडताळणी करणे, तपासणी करणे हे स्वतः अर्जदाराचे प्रथम कर्तव्य आहे. कधीकधी अधिकाऱ्यांच्या घोटाळ्यांमुळे किंवा गैरवर्तणुकीमुळे अशा अडचणी नेहमीच प्रत्येकाला येत असतात, परंतु त्यातून मार्ग काढण्याचे आम्ही नेहमीच तुम्हाला वेगवेगळे उपाय सांगत असतो. त्यामुळे श्रोत्यांनो, जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओज आणि माहिती प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Breaking News Bharat T V या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रोत्यांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि ही महत्त्वाची माहिती तुमच्या परिवारातील जनांबरोबर, आप्तस्वकीयांबरोबर आणि तुमच्या जवळच्या नातेवाईकांबरोबर शेअर करायला देखील विसरू नका. श्रोत्यांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या आणि तुम्ही पाहत राहा Breaking News Bharat T V. धन्यवाद. नमस्कार.